ती अर्ध्या रात्री सोडून जाते. कोणा चिठ्ठी पडली गाड्या? रवनिजा, रवनिजा खजिना, खजिना आयला म्हणजे ह्यो खजिन्याचा नकाशा आहे काय? बरं झालं कोणी बघितलेलं नाही. गंटन शेठ, आता तुम्ही मालामाल होणार. फक्त ह्यो नकाशा एकदा समजला पाहिजे. हे असं इकडून जायचं आणि मग आत घुसलं की खजिना. कार्यक्रमच आहे आता. आता एकदम गंठ्या मालामाल.
नी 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 नी.
थांबल्या, मोबाईल ठेवून बाजूला,
बोल ना बाई गंटन, चालेल जरा काम, बोल ना.
थोडं महत्वाचं काम आहे.
किती का असं काय महत्वाचं काय काम गंठन? बरं ठेवला मोबाईल, आता बोल भाऊ.
कोणाला सांगणार नाही ना.
नाही यार, इथं कोण नाही, आपल्या दोघातच विषय आहे. तुला आतापर्यंत कधी तुला वाटले कधी सांगितलं कोणाला नाही? विश्वासाने सांग.
मी आहे ना मर्सिडीज घेणार आहे, बी एम डब्ल्यू, ऑडी, पाच सहा क्रेन, फॉकलँड, जे सी बी.
तू मर्सडीज पॉकलँड बिकलँड क्रेन,
हा, अरे बांगला बांधणार आहे तीन मजली, त्याचा दुसऱ्या मजल्यावर स्विमिंग टँक, मला आंघोळीला.
हे मी माझं मला पण परत नाही सांगणार हा गंटन.
अरे तुला खोटं वाटतं कमल्या, मला आहे ना खजिन्याचा नकाशा सापडला,
हो
म्हणजे मला कळेनाच कुठून कसं जायचं.
हे मी गोल आकार हे काय समजा ना राव गंठे,
तेच ना, मी गावात हिंडून आलोय असं साईडने हे रेषेप्रमाणे, पण मला कुठंच काही सापडा.
याचा आपण शोध घ्यायचा कसं मग?
ते मला कळेना, म्हणून तर तुला विचारतो ना, आपण दोघं निम्म निम्म वाटून घेऊ. मग तू बी घे Mercedes, B M W, J C B, Poclain.
हा आता येईन बर का गंठे खरं.
मग
मी मग अशी ते चेष्टाच केली, म्हणलं आता तो काय माझी हिंगलच घेऊन राहिला.
ते लावून काय ते डोकं लावून ते नकाशा समजून सांग ना.
अरे समजायला काय ते मला असं कळणार ना, आपल्या याचा शोध घ्यावा लागन. असं काहीतरी गोल म्हणजे नाही काहीतरी पडक पडक काहीतरी विषय पाहिजे. असं खजिना बिजिना म्हटलं नाही, जुन्या गोष्टी असतात.
हा,
जसं समजा ना का पडका वाडा, पडक वीर वीर
का गाव गावाचा मध्य भाग तर नसेल ना ह्यो?
हा राव तसं पण हा ते कोड मध्ये आता ज्याचा नकाशा आहे ना भाई ते आता तसं तयार केलंय राव यांनी. कुठून पण बघितलं ना कोणत्या बी साईडने गोलच येतोय तो.
गोलच आहे ते, मी चारी बाजून बघितलं.
आता गोल म्हणजे कसं राव, आपण अंदाज कसा लावणार ना नेमकं श- आपल्या गावाचा मध्य भाग आहे गोल, आपल्या एखादी विहीर आहे का मग आपलं आता बघ यांनी अजून एक मध्ये असे काढले राव रेष. म्हणजे रस्ता आपला गावाच्या पलीकडच्या साईडचा जो रस्ता येतो तो माळ्याच्या साईडला, तो तर रस्ता नसेल ना?
हा ना, काय कळायला मार्ग नाही हो. आपण काय करू, गावात जाऊ, गावाच्या मध्यभागी बघू सेंटरला काही सापडतं का ना, असं कोणता रोड बीड येतो का.
हा हा, दोन तीन रस्ते मिळून आहे ना कुठेतरी आपलं बघावं लागतं. सापडू ना आपण, प्रयत्न करू फक्त, कोणाला म्हणू नको.
ए, तेरे बी चुप मेरे बी चुप, सब गुपचुप गुप.
हा, कोणाला काय म्हणायचं, गुपचूप गुपचूप चल. हम्म. गंठ्या वरती नाही रे. मी सांगत नाही, तू सांगू नको काही.
नाही नाही, तू गप बस, मी गप बसतो, काय बोलत नको काय.
मी काय नाही सांगत.
हम्म.
अरे पण कोणतरी सांगा काहीतरी, बोला. काय बघा आता
ते आपल्या श्यामचं तोंड असं खंगरी इटेवालीच आहे ना, हाय का, ती चर्चा चालू होती आमची.
येड्यात नका काढू मला, खरं काय ते सांगा.
नाही नाही, ती भाजली नाही रे ती वीट, त्याच्यामुळे ते तशी झाली.
ती हा.
ऍक्च्युली ते भेगा पडल्यात ना ते.
काय ते कागदाव काय आहे?
ती काय कुठं, ती काय नाही, कल्याणला काय आलं ते बघत होतो.
काय आहे? खरं सांगा बरं का तुम्ही.
मग महाराष्ट्राला काय आला ते बघ.
सांगू असं बी आपल्याला काही कळलं नाही, याला कळलं तर कळलं.
काय आहे?
मला आहे ना खजिन्याचा नकाशा सापडलाय, पण हे काहीच उमजना काय काय नाही. असं गोल आहे आणि ह्यो रस्ता येतोय, ह्यो बी येतोय, ह्यो बी येतोय.
अरे,
सापडा नाही तुम्हाला.
हा
आणि किती किती सगळं गाव बिव मध्य सेंटर सगळं झाले.
गोल
हा
हम्म.
इकडून एक
हा
थांबा, ह्यो असा
हा
हे मधी आयला नाही सांगता यायचं राव, हे
हा. नाही
अवघड आहे लय.
तिथं खजिना आहे राव बाबा, आपल्याला सापडला ना आपण वाटून घेऊ. आता असं बी तुला कळलंच आहे,
हा
हा.
आपण वाटून घेऊ.
चला
हे गोल माहिती टाकी तर नसन.
नाही नाही, टाकी नसन, टाकी नसन कंट्या.
टाकी नसन राव. त्या पलीकड त्या चिचाच्या झाडापाशी आहे ना, तिथं ती अं, गोल एरी सारखं आहे, ते तर नसन नाही.
हम्म. हा
त्याचं झाड दाखिलंय हे.
विहिरीच.
हा होय?
हा हे गोल आणि हे उभं दाखिलंय, ते झाड दाखिलंय, बहुतेक शंभर टक्के तेच असन.
हा ते विहिरीला आहे ना पाणी बी नाही बहुतेक, मग पाणी कमी असल्यामुळे तिच्यात खजिना लपवणं सोपं जातं.
हा तसं असेल कदाचित.
मग काही थोडंफार पाणी असलं आपण उपसून काढू.
हा मोटर बिटर लावून काढून टाकू सगळं.
चला बघू आपण.
मोटर खायला मोटरचा आवाज येईन, आपल्या बादल्या आणायच्या दोरी शेंदा शेंदी.
हा तसं करू. पण बा भाऊ, आता आम्ही तुम्हाला सांगितलंय, आता तुम्ही विचारून थोडं कोणाला म्हणायचं नाही हा.
पहिला भारी काम होईल पण. हा या कानाची त्या कानाला नाही, आपल्या तिघातच ठेवा.
हा
हा, ठीक आहे ठेवू आपण पण.
मी तुमच्या बाजूच आहे का नाही का पार काय मी सांग बरं.
हा नाही नाही
अहो तसं पारखा नाही, पण पैसा आल्यावर आपले बी परक होते असं असतं.
नाही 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 नाही, आपण तिघच मिळून काय करायचं ते करू.
तुमचं बी मोठं गाणं वाजन, गावाकडे जाताना जमीन बिमिनी सरपंचांच्या हाताखाली कवर राहतील होयच.
हा तिघच वाटून घेऊ. स्वतः तिकडे मस्त की बागायतदार होता आणि ऊस लावायचं,
ते होईल राव.
मग
ऊस कपाशी.
चला आपण शोध लावू त्याचा.
चल आणि गावाकडे शेती घ्या मक्का.
हाय चला.
हाय मक्कार शेती घेतो ने मक्कार डाळिंब लावतो.
आणि लेकरू बिकरू नाही झालं एखाद दत्तक घेऊन टाका.
बघू एकदा ते घेता भेटू दे.
ला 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 सोडा सजना शिरी शिरी आली अंगा, मधाच ठेवा लुटता लुटता बघतोय चावट भुंगा, ला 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 तुला साजनी मुका लाग.
अ?
अरे आज लय सगळेच गुड जोडीने इकडं म्हणजे भेटायलाच आलेत का काय?
अ? त्याला चालू आहे.
काही काहीतरी गुपित असलंय म्हणून त्याच्याशिवाय आलो का आम्ही?
मग आयला महत्वाचं काम दिसतंय.
हा हा हा.
काय म्हणतो गंटन,
मला आहे ना एक खजिन्याचा नकाशा सापडलाय.
काय बोलतो?
हा ते आधी कामल्याने मी शोधायचा प्रयत्न केला पण आमचा प्रयत्न फेल गेला.
हा मग हा
हम्म.
मग आम्ही त्याच्यात बाळूभाऊला संगनमताने सहभागी करून घेतलं.
सक्स बर
बाळूभाऊ म्हणले ती विहिरीत असन अमकं तमकं.
मग
विहिरीतलं अख्खं पाणी शिंदू शिंदू पर आमचे हात अवघडले.
हा ना.
हे?
ते विहिरीत गाळण तुटक्या चापल्याशिवाय काहीच निघलं नाही.
लय प्रयत्न केला मी.
अरे अरे अरे
तर तुमचा काय वाटा असेल देऊ बुवा आम्ही, पण तुम्ही आम्हाला एवढा नकाशा समजून सांगा.
हा
जो काही
बाळ
अरे तुम्ही एकदम योग्य ठिकाणी आलेले आहात.
खजिना असेल.
हा
तुम्हाला माहितीये का, याच्या अगोदर आम्ही हेच काम केलेले आहे.
हा
गावात जर कुठं शेळी बकरू मेंढी काही जर हुकली हरवली तर चेअरमनकडेच यायची विचारायला.
हा
अरे बाप,
चेअरमन असा माग काढायचा, माग काढून शोधून दिलेले आहेत.
हं.
म्हणून मला काही वेळ काही दिवस लहानपणी शेळी हुडक्या म्हणत होते.
अयो
हा
आणि ते वास्को the gamma माहितीये का?
हा
वास्को the gamma
हा प्रेम्याच मामा ना.
ऐकून येत नाव
नाही बाबा, ज्यांनी इंडिया शोधून काढली तो अगोदर आमच्या आज्याला भेटला.
मग हा हा
हा
आमच्या आज्याने त्याला गायडन्स केलं, कुठं जायचं इंडियात, कुठं कोण आहे काय आहे सगळं. आणि ते गुगल मॅप वाले मला हुडकीत आले.
बर.
मग त्यांनी माझ्याकडून गायडन्स घेतलं, आम्हाला गुगल मॅप काढायची, मग कसं करावं लागल, हे ऍप कसं तयार करावं लागल, हे आमच्याकडून शिकले ते गुगल मॅप.
म्हणजे
आणि त्याच्यातला ते आवाज पाहिला का तू?
अरे बाप, हा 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 कोणाचा
दाईने मुडिये लेफ्ट the turn, आवाज कोणाचा आहे? कोणाचा असल?
कोणाचं आहे?
कोणाचा आहे?
आमच्या ची आमच्या चेअरमन बाईचा आवाज आहे.
तुमचं तर नाही वाटत. हा का?
चेअरमन बाईचा.
हा, त्याच्याशिवाय आपण त्यांना सांगितलंच नाही.
हो.
आपलं टॅलेंट बघून ती इथं आली होती. आणि हे मॅप <laughs> आयला ये वय आई येत.
हा
अरे असं गोल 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 आणि तिथं ना असू शकत नाही. हा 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 थोडं सोपराव त्या इथं एक तिथं कसं असन पण तिथं नाही. आता पक्क कळलं मला.
कुठे कुठे
कुठे कुठे कुठे
नाही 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 इथं बी असू शकत नाही.
कुठे?
हम्म सापडलं सापडलं सापडलं.
सापडलं?
नाही ना राव, माझ्या बी ध्यानात यायला
यायला राव.
<laughs> माझ्या काही ध्यानात यायना गांठी.
मग आपल्या गावात असं कोणी आहे का शहाणा? आपण आहे त्याला बी एक वाटा देऊन टाकू, आहे का नाही?
दिला दिला.
आता तुम्ही यांच्या पुढं आता हे घेऊन सरपंचाकडे जा आणि त्यांनाच विचारा.
हा
आपण सगळेच जाऊ ना.
अरे बाळू भाऊ, सरपंच म्हणे हे खजिना करा सरकार जमा.
हो
ते माहिती आहे कसे सरकार धार्जिने आहेत.
मग आपण त्यांना सांगू काही ग्रामपंचायतला देऊन काही आपल्यात वाटून घेऊ.
हम तस करू म्हणा, पाच हिस्से करू,
अशा आठीवर जाऊ आपण त्यांच्याकडे
आपण
वीस टक्के वीस टक्के वीस टक्के वीस टक्के आणि उरलेले वीस टक्के ग्रामपंचायत.
ग्रामपंचायतला.
आपण असं करू,
हा
कसं?
फक्त खजिना गावाची सगळी माहिती सरपंचाकडे, दप्तर सरपंचाकडे, त्यामुळं आपण फक्त सरपंचाकडून काढून घेऊ हे कुठे,
हा हा
हा
नंतर कायची ग्रामपंचायत आणि कायचं सरपंच आपणच घेऊ.
हा जमन ना.
<laughs> फक्त आपण काढून घेऊ, सरपंचाला माहिती असेल येतली. चला
चल चल चल.
कुठं निघाले?
चाललोय जरा काम आहे महत्वाचं.
कशाचं काम? वा घरी चला.
अरे महत्वाचं काम आहे मला, माणसात नको बोलत जाऊ जरा असं.
काय बोलले मी? चला, माझं पण महत्वाचं काम आहे, घरी चला.
अरे मला जाऊन येऊ दे.
घरी चला म्हणले ना,
बरं तुम्ही व्हा पुढं थोडस, इथं थांबा, मी आलो जरा, महत्वाचं काम असू शकतं.
लवकर या. हा लवकर या पण.
चला.
तू तर मा मला नुसतं पुढं घालूनच आण कुठं बी. तुला तुला माहिती आहे का अतिशय महत्वाच्या कामाला चाललोय मी.
काय झालं? कोणतं काम आहे तुमचं महत्वाचं?
अरे त्या गंठ्याला खजिन्याचा नकाशा सापडलाय, मग तो खजिना शोधायला चाललोय आम्ही.
हा
जर तो खजिना सापडला तर तुला किती दागिने करीन मी, लक्ष्मी हार, तुला कानातले, तुझं ते गंठन, सोन्याचे पायातले पैंजण सुद्धा करीन मी.
बाई,
आणि ह्या कामाला चालवतो थांबित असली.
पाय मला काय माहित तुम्ही असं का मला सांगायचं ना आधी, खुणवायचं ना मग.
तिथं कुठं सांगता येते कामाला,
बरोबर जा तुम्ही.
मी जातो ना.
हा.
पप्पा, मी लई मेहनतीने बनवली होती ती आकृती, मला पाहिजे ती. मॅम लई रागवते ना मला.
तुला नीट सांभाळता नाही आली का? कुठं बी हरवतो आणि परत म्हणतो. मग व्यवस्थित सांभाळून ठेवायची ना, त्याला काय होतं सांभाळायला? अरे हा
सरपंच, अतिशय महत्वाचं काम आहे.
हा बोला ना.
एक अं, आम्हाला खजिना सापडलाय, म्हणजे त्याचा नकाशा सापडला.
खजिन्याचा ना कशा?
हो, आता लय तुम्ही असं एकदम हे होऊ नका, एक्साइट होऊ नका, ऐकून घ्या.
बर. बर.
जर तो खजिना सापडला तर लगेच भारत सरकार आणि महाराष्ट्र सरकारला फोन करणार आणि ते त्याच्या नादी लागू नका.
हम्म
आपण आपल्या गावाला थोडाफार वाटा देऊ.
म्हणजे तुम्ही सामील व्हा आमच्यात
तू हा तुम्ही सामील व्हा, आपण आपल्यात वाटा वाटून घेऊ, गावचा विकास करू.
करू.
पण हे काय फार मोठ्या भानगडीत तुम्ही पडू नका.
बर बर
हा, तर आणा तो नकाशा.
आणि आपला विकास होईल ना.
आपला विकास होईन, गावचा होईन. अतिशय मौल्यवान ऐवज आहे हा,
हा,
बर
अतिशय महत्वाचं डॉक्युमेंट आहे. हे डॉक्युमेंट असेल कधी काळचं, हे अचानक गंठनला सापडलेलं आहे. याच्यात खजिन्याचा नकाशा आहे.
पूर्ण नकाशा आहे.
हे अतिशय सुरक्षित ठेवायचं आहे.
बर बर.
आता हे यातलं आम्हाला काहीच कळाना, म्हणून आता आमची अक्कल बंद पडली. म्हणून आता इथून पुढे म्हणलं सरपंचाचं डोकं चालू होईल, म्हणून
हा तुम्हाला तुम्हाला
म्हणून तुमच्याकडे आलो.
तुमच्याकडे आलंय.
जर कळालं असतं तुम्ही माझ्याकडे कशाला येत आहे बाबा?
आता तो भाग सोडून द्या, आता तुमचं डोकं लावा.
सोडून दे.
पप्पा, ही तर माझीच आकृती, इकडे बघा माझं अक्षर.
हा राव, तुझंच आहे ते. तू रात्री काढत होता ना ह्यो पृथ्वीचा अर्ध गोल.
हा.
अरे
अर्ध बोल, आई तर खजिना लिहिलंय ना.
म्हणजे आणि इथं खजिना
अरे ते खजिना नाही, ते खनिज आहे, खनिज. त्यांनी पृथ्वीचा अर्ध गोल काढला, वरती मृदा खडक आणि खाल्लेलं आहे खनिज.
हो,
अरे तुम्ही तर नीट वाचायचं राव, खनिज शब्द तुम्ही खजिना घेऊन पळायला लागले.
मग हे पृथ्वीचा गाभ आणि ज्वालामुखी ते का काय?
मग
या पप्पा, मला शाळेत घेऊन जायचंय.
निघलो आपण.
हायला, जाग बाबा घेऊन चला.
अरे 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 अरे
वा अरे खनिजावाले खजिनावाले.
सरपंच, एक विनंती आहे, आता हे कुठं सांगू नका, नाही तर आमची नाचक्की होईल.
काय हो? बरं बाबा नाही सांगत. बर बर बाबा नाही सांगत.
आता आपली बी झाकली मुठ लाखाची, गपचीप राहू द्या, नाही तर लोक येड्यात काढतील चेअरमनला सगळं.
काय काय स्वप्न बघितले होते राव चेअरमन.
हा ना.
येड लावलं दिवसभर तू.
अहो, माझं पोकलं आणि जे सी पी ऑडीन बिडी सगळे स्वप्न धुळीला मिळाले.
आला मी तर काय, मी तर असा किंवा गोल्डन मॅन व्हायच्या माग होतो.
मर्सडीज. मला कमल्याने आयडिया दिली, सरपंचाला सोडून दी, गावाकडे जाणे पाच पन्नास एकर जमीन घे, तूच बागायतदार होय.
साधला असतं ना चायला माला मालच झाला असतं.
मालामाल हे पैसाच नसता मायला खिचन.
मी तर अशा गाळ्यात असा चैनी फिनी अशा कंबर पाट्टा सुद्धा करून घेतला असता सोन्याचा.
प्रत्येक बोटात अंगठी.
आता काय नाही का.
तुम्ही अजून इथंच बसले का?
हा काय करायचं?
अहो ते खजिना शोधायला जायचं का नाही?
गप ना तू, गप गप बस, गप, अजिबात गप बस एकदम.
अहो मी काय म्हणते, मी ते खजिन्याची बात माय माहेरी सांगू का?
हा काही सांगू नको तू आता जाय.
तुला काय झालंय हसायला?
मी घरी घरी आले हो सांगतो तुला, जा जा तू आता.
जायचं खजिना शोधायला.
जायचं चेअरमन.
द्या राव सोडून आता.